तर व्यायाम कोणी, कधी आणि किती करावा? आयुर्वेदामध्ये ग्रंथकारांनी सर्वांसाठी काही रूल्स ठोकताळे सांगितलेले आहेत. तर जो स्निग्ध, तेलतूप खाणारा, बलवान कफ प्रकृतीचा व्यक्ती आहे त्यांनी व्यायाम अर्धशक्तीनिशी करावा आणि बाकी बाल, वृद्ध किंवा कफ वातपित्त प्रकृतीवाले यांनी तो कमी करावा. तसेच शीत ऋतूत, हेमंत, शिशिर किंवा वसंत ऋतूत कफाचा प्रकोप जास्त असतो तेव्हा तो व्यायाम अर्धशक्तीनिशी करावा, पण इतर ऋतूत मात्र तो कमी करावा. आता प्रत्येकाचं बल वेगवेगळं आहे, प्रत्येकाची प्रकृती वेगळी वेगळी आहे, तर मग सर्वांना एकच प्रकारचा व्यायाम किंवा एवढाच व्यायाम, प्रत्येकाचा कालावधी वेगळा, प्रत्येकाची प्रकृती वेगळी, व्यायाम प्रकार वेगळा, त्यामुळे सर्वांनी तो विचार करायला हवा. आणि अति सर्वत्र वर्जित, अगदीच कमी न करणे आणि अति करणे हे दोन्ही पण त्यांनी टाळायला हवे. मग अर्धशक्तीनिशी म्हणजे किती? तर जो हृदयात संचित वायू आहे तो मुखावाटे बाहेर निघेपर्यंत, म्हणजे दमचाक झाली तर तो आपल्याला थांबवायचा आहे. जेव्हा श्वासवेग वाढतो तेव्हा हवा आत घेतली जात नाही आणि मग मुखाने आपल्याला श्वास घ्यावा लागतो आणि मग त्यावेळेस आपल्याला व्यायाम थांबवायचा आहे. दमचाक झाली की थांबवून द्यायचा.